समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांतीसुर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. तुमचे असणे आमच्यासाठी सर्व काही होतं. ते आमच्या आयुष्यातील एक सुंदर पर्व होते. आज सर्व काही असण्याची जाणीव आहे, पण तुम्ही नसणे ही मोठी उणीव आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य कैलासवासी संग्रामदादा पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल श्री प्रदीप माने Kshitij Rural Non Agriculture Cooperative Credit Society Limited, Bhilwadi. Shri Pradeep Anandrao Mane, संस्थापक चेअरमन, क्षितिज समूह, तसेच सर्व संचालक, सभासद, कर्मचारी वर्ग, श्री प्रदीप माने Kshitij Rural Non Agriculture Cooperative Credit Society Limited, Bhilwadi, तालुका पलूस, जिल्हा सांगली. पलूस, जिल्हा सांगली येथील जवाहर नवोदय विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना गुड टच आणि बॅड टच बाबतीत सांगली जिल्ह्याचे माहिती अधिकारी फारुख बागवान यांनी प्रबोधन केले. यावेळी विद्यालयाचे प्राचार्य अनिल कांबळे, सामाजिक कार्यकर्ते अख्तर पिरजादे, योगेंद्र देवरस, महेश निकम, नमिता आचार्य, शंभूभाई कांजिया व इतर मान्यवर उपस्थित होते. विद्यालयात शिक्षा में कला या विषयावरील प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. या प्रदर्शनाचे उद्घाटन प्रमुख पाहुणे सांगली जिल्ह्याचे माहिती अधिकारी फारुख बागवान यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी स्वतः बनवलेल्या जुन्या काळात वापरण्यात येत असलेल्या पारंपरिक वस्तू, कलाकृती यांची माहिती दिली. विद्यार्थ्यांनी केलेल्या कलेचे कौतुक बागवान यांनी केले. यावेळी बोलताना फारुख बागवान म्हणाले, सध्या समाजामध्ये गढूळ वातावरण निर्माण झाले आहे, तरी यापासून आपल्या स्वतःचे संरक्षण करण्याकरता गुड टच आणि बॅड टच बाबतीतची माहिती घेऊन विद्यार्थ्यांनी सजग राहिले पाहिजे. गैरप्रकार घडत असतील तर तात्काळ संबंधित शिक्षकांना, प्राचार्यांना याची माहिती द्यावी, असेही आवाहन त्यांनी केले. यावेळी बोलताना अख्तर पिरजादे म्हणाले की, नवोदय विद्यार्थ्यांची गुणवत्ता खूप चांगली आहे. इथे आल्यानंतर विद्यार्थ्यांची गुणवत्ता पाहून प्रसन्न वाटते. प्राचार्य अनिल कांबळे यांनी प्रास्ताविकात विद्यालयाची माहिती कथन केली. स्वागत प्रदर्शनाचे समन्वयक योगेंद्र देवरस यांनी केले, तर आभार महेश निकम यांनी मानले.
कसं व्हायचं? तर चांगला माणूस आपल्या कृतीतून व्हायचं. मग त्यासाठी काय करायचं? तर छोट्या छोट्या गोष्टीतून आपलं वागणं, आपली संस्कृती म्हणजे कल्चर हे आपण उंचावत न्यायचं. मग चांगलं वागायचं म्हणजे काय? तर आता ते कसं वागायचं? तर तुम्ही एखाद्या समजा तुमची कट्टी झाली, तुम्ही एकमेकांशी बोलत नाही, तर असा आपल्याला किती दिवस धरणार?
शाळेत इथून 12वी पास होऊन संपून जाईपर्यंत जाणार का तुम्ही अकोला? नाही ना? फार फार तर 1 तास, 2 तास, परत घरात. यातून काय होईल? बंधुत्वाचा भाव तुमच्या समोर येईल. समजा एखाद्याच्या खिशातून चुकून 50 रुपयाची नोट पडली आणि त्याचं लक्ष नसताना तुम्ही उचलली आणि तुम्ही त्याला ती नोट दिली, तर त्याने काय होईल? तुमच्यातला प्रामाणिकपणा आपोआप समोर येईल. अशा या छोट्या छोट्या गोष्टीतून तुमचं व्यक्तिमत्व डेव्हलप होत असतं. हा मंच नाही, पण जे काय महाराष्ट्रातलं एकंदरीत वातावरण, विशेषतः स्त्रियांच्या बाबतीत घडलं जातं, तर मुलांना आणि मुलींना जे कन्सेप्ट आहे गुड टच बॅड टच, याबद्दल तुम्ही सगळ्यांनी जागरूक राहावं. जर अशी काही घटना तुमच्या निदर्शनाला आली तर ती तुमच्या सरांना, मॅडमना जरूर सांगावी आणि तुम्ही त्या दृष्टीनं ज्याला आपण अवेअरनेस म्हणतो, म्हणजे सजगता दाखवावी. आणि एक की तुमच्या आयुष्याला जर खऱ्या अर्थानं कोण आकार देत असेल तर तो फक्त आणि फक्त गुरुजन वर्ग देतो. तर आता तुमचे पालक इथे कोणीच नाही, बरोबर? पण तुम्हाला घडवण्याची संपूर्ण जबाबदारी तुमच्या शिक्षक लोकांनी घेतली. म्हणून सगळ्यात सर्वात प्रथम जर वंदन तुम्हाला करायचं असेल तर ते गुरुजनांप्रती आणि तेवढा आदर तुम्ही बाळगा अशी अपेक्षा व्यक्त करतो. काही जणांना उन्हाचे झटके लागायला लागले, त्यामुळे मी आता इथे थांबतो. आणि तुम्ही, मला खात्री आहे की नोकरदार बनण्यापेक्षा तुम्ही एक चांगला माणूस म्हणून बना आणि तुमच्या माणूस बनण्याला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.